नमस्कार, सुबेर्ना रेसिपीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने मुळ्याचं भगराळ. चला बघूया रेसिपी. आज आपण पारंपरिक पद्धतीने मुळ्याच्या पाल्याची भाजी बघणार आहे. मार्केटला हिवाळ्यात ताजा असा मुळा मिळतो, छान असा रसदार मुळा हिवाळ्यात येतो, म्हणून आज आपण ह्या पाल्याची भाजी करणार आहे. लोक मार्केटला गेले की मुळा घेतात नुसता आणि पाला तिथंच काढून फेकून देतात. त्याची आज अशी सुंदर चविष्ट भाजी आपण करणार आहे. असा पाला सगळे पानं पानं काढून घ्यायचे, काळ्या काढून टाकायचे. किती सुंदर मार्केटमधून ताजा मुळा आणलाय मी आज. एकदम फ्रेश मुळ्याची भाजी करणार आहे. खूप सुंदर अशी ही भाजी लागते. असा सर्व पाला काढून घ्यायचा आहे. याला कापून घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. निवडल्यानंतर हे बघा किती स्वच्छ सुंदर असा ताजा पाला आहे. पिवळे पानं नाही घ्यायचे, मी ताजा मुळा आणला आहे म्हणून त्याला पिवळी पानं नाहीच आहे. काटेरी मुळा आहे, त्याचे बारीक बारीक काट्या हाताला टोचतात. अशा पद्धतीने आपण मुळ्याचा पाला सगळा निवडून घेतला आहे. आता त्याला कापून घेतोय. असं कापून घ्यायचं आहे. माझ्याकडे कटर आहे, मी कटरने कापते. आपण चाकूने किंवा वेळीने पण कापू शकतो. असं छान कापून घेतला.
असं छान कापायचं आहे बारीक. किती सुंदर ताजा पाला आहे बघा. आपण आज नवीन पद्धतीची मुळ्याची भाजी शिकणार आहे. सुंदर मुळ्याची भाजी पाहूया. आरोग्यदायक पण असते ही भाजी. सहज आणि सोपी बनवता येईल अशी भाजी आहे. सगळे इंग्रेडियंट्स आपल्या घरातच असतात आणि मार्केटला सगळे सहज अवेलेबल असतात. अशा पद्धतीने आपण सगळा पाला कापून घेतला आहे. आपली भाजी कापून झाली आहे. मुळ्याच्या भगराळ्याला लागणारं साहित्य: 1 बाउल मुळ्याचा पाला कापून, अर्धा बाउल डाळीचं पीठ, 1 चमचा मीठ, 4-5 लसणाच्या पाकळ्यांचं पेस्ट, 1.5 पळी तेल, थोडी मोहरी, जिरं, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद. आता आपण फोडणी देते भाजीला. कढई तापायला ठेवली आहे. कढई चांगली तापली की आपण तेल टाकूया. पारंपरिक पद्धतीने आपण मुळ्याचं भगराळं करतोय. ही भाजी अतिशय चविष्ट लागते. जनरली बायका ही पाला फेकून देतात, पण आता बघितल्यानंतर नक्कीच एकदा ट्राय करतील आणि आवडीने सर्वजण ही भाजी करतील अशी मी अपेक्षा करते. बघा, एकदा नक्कीच ट्राय करा. कढई तापते. कढई छान तापली आहे. आता मी त्यात तेल टाकते. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे.
तेल गरम झालं की आपण मोहरी टाकणार आहे. तेल चांगलं गरम झालं की चांगला तडका बसतो फोडणीला, म्हणून तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आपण थोडीशी मोहरी दाणे टाकून बघतोय तेल तापलंय का म्हणून. तेल आता छान तापलंय. आता त्यात टाकली मोहरी. हे बघा किती छान तळतळ आवाज येतोय. आता टाकतोय जिरं. आता टाकायची लसूण पेस्ट. मंद आचेवर तळायची. लसूण पेस्ट झाली आहे. आता त्यात आपण टाकणार आहे मिरची पावडर. आता हळद टाकली आहे. आता मीठ टाकायचं आहे. आता आपण मुळ्याचा पाला धुवून घेतला आहे, तो टाकणार आहे. आता तो छान असा परतवून घ्यायचा आहे. हे बघा किती खमंग सुगंध सुटला आहे. वाव! आज पारंपरिक पद्धतीने आपण भाजी करतोय मुळ्याच्या पाल्याची. आता त्याच्यावर डाळीचं पीठ पेरायचे, मिक्स करत राहायचं. हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलंय आपण. याला मुळ्याचं भगराळं म्हणतात. सगळ्या वस्तू आपल्या घरात सहज अवेलेबल असतात. याला नवीन दुकानातून काही विकत आणायचं नाहीये. घरच्या घरी पारंपरिक पद्धतीने होणारी भाजी आहे. हे बघा किती सुंदर भाजी झाली आहे. याच्यात 1 चमचा फक्त पाणी टाकायचं आहे. हे बघा किती छान. 2 मिनिटं आपण वाफ घेणार आहे भाजीची.
आपण 2 मिनिटं झाकून देणार आहे. आता 2 मिनिटांनी बघूया. आता आपण झाकण उघडूया. हे बघा किती छान वाफाळली भाजी, किती सुंदर. याला म्हणतात मुळ्याचं भगराळं. तुम्ही पण एकदा नक्कीच करून बघा ही भाजी. 2 मिनिटात होणारी भाजी आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा किती सुंदर भाजी झाली आहे. आपण आता गॅस बंद करणार आहे. भाजी आपण आता सर्व करणार आहे. किती सुंदर अशी भाजी तयार झाली आहे अगदी 5 मिनिटात. धन्यवाद.